आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
इथे आरक्षण इथे हैदराबाद गॅजेटची ओळख आलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. कुणाचा आवाज कुणाचा? ओबीसी संघटनेचा, ओबीसी संघटनेचा. आरक्षण आमच्या हक्काचा,
कोणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा.
कोणाच्या बापाचा.
ओबीसी संघटनेचा, ओबीसी संघटनेचा.
म्हसळा तालुका कुणबी समाज आणि ओबीसी एकत्र येऊन मराठा आरक्षणाबद्दल म्हसळा तहसील कचेरीत आंदोलन करून शासन जी आरच्या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांना तहसील कार्यालय मार्फत देण्यात आलं. यावेळी तालुक्यातील संपूर्ण कुणबी समाज, ओबीसी समाज एकत्र येऊन निवेदन देण्यात आलं. दरम्यान कुणबी समाज यांनी नेतृत्व स्वीकारून सर्वांना एकत्र घेऊन आंदोलन करण्यात आलं. याकरता कुणबी समाज तालुका अध्यक्ष महादेव पाटील, ओबीसी समाज नेते महादेव चांगू पाटील, नेते उदय कळस, कुणबी समाज सचिव राजाराम तिलटकर, उपाध्यक्ष दिलीप मांडवकर, लहुजी तुरे, धोंडू चव्हाण, खजिनदार मोहन शिंदे, अनिल टिंगरे, महिला अध्यक्षा मीनाताई टिंगरे, मुंबई कमिटी उपाध्यक्ष अनिल बांद्रे, त्यांच्या सर्व पदाधिकारी तसेच सर्व कुणबी तालुक्यातील पश्चिम विभाग, पूर्व विभाग, उत्तरमध्ये विभाग, दक्षिण विभाग, सर्व विभागातील विभाग अध्यक्ष, त्याचे पदाधिकारी, गावातील सरपंच, उपसरपंच, गावाध्यक्ष, महिला अध्यक्षा, त्यांचे सर्व पदाधिकारी, युवा नेतृत्व, सर्व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.